धडकली आणि या अपघातात 2 जण मयत झाले. त्यानंतर 6 जण जखमी आहेत. जखमींना शेखर गोरे यांच्या ॲम्ब्युलन्समधून नेण्यात आलं होतं. देवदर्शन करून परतत असताना ही ट्रॉली धोकादायक पद्धतीने उभी होती आणि त्या बलेरो चालकाला ती ट्रॉली न दिसल्यामुळे ती बलेरो या ट्रॉलीवरती धडकली. धडकल्यानंतर मोठा आवाज झाला. यातील लोखंडी साहित्य होतं ते बलेरोमध्ये पूर्णपणे आत घुसलेलं होतं. त्यामुळे 2 जणांचा मृत्यू झाला. मृत्यू झाल्यानंतर त्या गाडीच्या धडकेतून त्या ट्रॉलीचा एक सांगाडा रानात जाऊन पडलेला आहे, ते आपण पाहू शकताय. त्यामुळे धडक किती भीषण होती हे आपल्याला समजू शकतं. हा अपघात ट्रॅक्टर चालकाच्या आणि यारी चालकाच्या चुकीमुळे झालेला आहे. इथे घटनास्थळी ही तीच चर्चा होती आणि घटनास्थळी आपल्याला पाहता येत आहे की या ट्रॅक्टर चालकाच्या चुकीमुळेच हा अपघात झाल्याचं प्रथमदर्शनी दिसत आहे. या अपघातानंतर दहिवडी पोलिसांनी येऊन तात्काळ सगळा पंचनामा वगैरे करून नियम प्रत्येकाने का पाळले पाहिजेत हे या अपघाताच्या उदाहरणावरून आपल्याला स्पष्ट दिसत आहे. कारण या रस्ते वाहतुकीचे नियम जर या चालकाला माहीत असते तर त्याने हा ट्रॅक्टर अतिशय धोकादायक पद्धतीने इथे लावला नसता आणि याने जर लावला नसता तर तो अपघात झाला नसता. मात्र रस्ते वाहतुकीचे नियम असतील किंवा पोलिसांचे नियम असतील, कोणीही सध्या पाळायला तयार नाहीत. त्यामुळे ज्यावेळी नियम पाळले जात नाहीत त्यावेळी पोलीस त्यांच्यावरती कारवाई करतात आणि ही कारवाई झाल्यानंतर हे लोक कोणत्या तरी एखाद्या नेत्याच्या वगैरे सांगण्यावरून ते सुटले जातात. मात्र नियम पाळा आणि अपघात टाळा हे यातून बोध घेणं गरजेचं आहे.
आपला आवाज न्यूज नेटवर्कसाठी थेट घटनास्थळावरून संदीप जठार, गोंदवले.